जो रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र आपल्या मुलासाठी करतो ना, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे गड्या, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. आज या मुलालाही विचारा आणि मुलींनाही विचारा गड्या, ज्या ज्या वेळेस बाहेर जात असाल, ज्या ज्या वेळेस परगावी जात असतील, त्या त्यावेळेस उत्तम बाबा मेसेज करत असतील, उत्तम बाबा फोन करत असतील, तुमचे वडील तुम्हाला कॉल करत असतील, मेसेज करत असतील. पण आज एक वर्ष झालं, चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, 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 चिठ्ठी न कोई संदेश. आज एक वर्ष झालं, ना मेसेज आहे ना कॉल येतोय, राहिल्या त्या फक्त आठवणी. मी आधीही सांगितलं, ज्याची आई गेली त्याला आईची किंमत माहिती, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहिती आहे. आई वडील आहेत तोपर्यंत आई वडिलाची किंमत काही कळत नाही आणि एकदा का आई वडील निघून गेले की पुन्हा डोळ्यात किती आसवाना आई वडील मिळत नाहीत. आतापर्यंत ज्या ज्या वेळेस कौतुक करण्यात आलं ते आईचंच कौतुक करण्यात आलं, पण बाप मात्र कौतुकातून दूर राहिला गेला गड्या. पण आज आई विषयाला न्याय देता देता बाप किती महत्त्वाचा हे पटवून देण्याचा प्रयत्न करतो. ऐका, आई ग, आई ग, एक रुपया हवा म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया काढून देणारी आई सर्वांनीच बघितली रे. आई ग, आई ग, एक रुपया हवा म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया काढून देणारी आई सर्वांनीच बघितली, पण आयुष्यभराची शिदोरी गोळा करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. आई ग, आई ग, भूक लागली म्हटल्याबरोबर जेवणाचं ताट समोर करणारी आई सर्वांनीच बघितली, पण आयुष्यभराच्या जेवणासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. बोलता बोलता महिला मंडळ तुम्ही कायम म्हणत असता, कौशल्याचा रामबाई, कौशल्याचा रामबाई. कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघतात त्यावेळेस कौशल्य माता डाही मोकलून प्रभू रामासमोर उभा राहते. रामा, हे रामा, रामा ऐक ना, अरे नको रे वनवासाला जाऊ, अरे आज एक क्षण आजपर्यंत तुला माझ्यापासून दूर केला नाही, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला रे रामा, नको ना जाऊ रामा वनवासाला, तुझी आई जिवंत राहायची नाही. पण आई जिवंत राहिली बरं का. पण दशरथ नावाचा बाप सांग, रामा वनवासाला जाऊ नको, तू जर वनवासाला गेला तर तुझा बाप जिवंत राहायचा नाही. आणि झालंही तसंच. ठीक 2 दिवसानंतर एका भिंतीकडे बघत दशरथ नावाच्या बापानं राम राम करत पुत्रवियोगामध्ये प्राण सोडला. पण आमच्या मुखातून कधी आलं नाही दशरथाचा रामबाई, दशरथाचा राम. अरे त्या देवकीचं यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण पुरातून नाकातोंडात पाणी जात असताना सुद्धा माझा कृष्ण मुलगा वाचला पाहिजे ही भूमिका ज्या वसुदेव नावाच्या बापाची होती का, त्या वसुदेव नावाच्या बापाला आम्ही कधी विसरता कामा नये. आई गेले की आमच्या डोळ्यात आसवच असतात, आई गेले की आम्ही सर्वजण म्हणायला सुरुवात करतो, आई वाचून, आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते, खरी आईची माया, अहो खरंच आईची माया, ज्याला आई नाही त्याला कळते.
अग चुकलं तुझं बाळाई, अग चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, निघून गेली सावली पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठं, अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग, ईना माझे आई ग. ए आई गेल्यात आमच्या डोळ्यानंतर डोळ्यात आसवच असतात, पण आईपेक्षाही जो कदाचित जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीचं नाव baap आहे, त्या व्यक्तीचं नाव baap आहे. अरे baap म्हणजे जगण्याचं माप आहे, baap म्हणजे जगण्याचं माप आहे, baap म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला ना तरी ज्याची माया माप आहे ना तो म्हणजे baap आहे. अरे यशाच्या उत्तुंग शिखरावरती घेऊन जाणारी शिडी म्हणजे baap आहे. समुद्राच्या ऐल तीरावरून समुद्राच्या पैल तीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे baap आहे. baap म्हणजे निश्चित काय ऐकून जा. ओ रामदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामधी हसू जरा कन्या वाकला. घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर, लई अवघड हाई गड्यार समजाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, मुकी मुकी माया त्याची. ए जो रात्रीचा दिवस दिवसाची रात्र आपल्या मुलासाठी करतो ना त्या व्यक्तीचं नाव baap आहे गड्या, त्या व्यक्तीचं नाव baap आहे. आज या मुलालाही विचारा आणि मुलींनाही विचारा गड्या, ज्या ज्या वेळेस बाहेर जात असाल कामानिमित्त, ज्या ज्या वेळेस परगावी जात असाल, आता त्या शिवरंजित, ज्या ज्या वेळेस बाहेर जात असाल, ज्या ज्या वेळेस परगावी जात असतील त्या त्यावेळेस उत्तम बाबा मेसेज करत असतील, उत्तम बाबा फोन करत असतील, तुमचे वडील तुम्हाला कॉल करत असतील, मेसेज करत असतील. पण आज एक वर्ष झालं चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहां तुम चले गए, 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 चिठ्ठी न कोई संदेश. आज एक वर्ष झालं, ना मेसेज आहे ना कॉल येतोय. राहिल्या त्या फक्त आठवणी आणि त्या आठवणींना साद घालत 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 शेवटच्या क्षणापर्यंत आयुष्य जगायचं, शेवटच्या क्षणापर्यंत जगायचं. निश्चित फक्त 5 मिनिटं घेतोय कीर्तनातली. मला तसं एकच टायमिंग दिलंय, पण तरी पण मी लवकर सोडण्याचा प्रयत्न करतोय. या कुटुंबातला बाबा माझा प्रसंग काही मिळता जुळताय म्हणून फक्त शेवटची 5 मिनिटं घेतोय. या तीनही लेकी लढतायत म्हणून त्यांच्यासाठी सांगतोय, बाप किती प्रेम करत असतो. आज त्यातल्या एका मुलीचं लग्न व्हायचं राहिलंय. आठवा त्या मुलीची अवस्था काय असेल, त्या मुलीला काय वाटत असेल. बाबा मुलीच्या लग्नात जो थाटामाटात मिरवत असतो तो baap असतो. मुलीच्या लग्नात जो पुढे होऊन सर्व करत असतो तो baap असतो. पण बाबा ज्यावेळेस तुमची स्वाती लेक भोवल्यावरती चढेल ना बाबा, ज्यावेळेस तुमची स्वाती लेक नावाची तुमची लग्नाच्या भोवल्यावरती जाईल ना, त्यावेळेस बाबा संपूर्ण सभा मंडप भरलेला असेल, सगळेजण आनंदात असतील, सगळेजण खुशीत असतील बाबा. पण बाबा ज्यावेळेस सभा मंडपात जाईल, त्या भरलेल्या मंडपात जाईल ना, त्यावेळेस कुठंतरी तुमचा फोटो अडकवलेला दिसेल. आणि ज्यावेळेस तुमचा फोटो दिसेल ना, त्या फोटोकडे जाऊन बाबा बघत बसावं लागेल आणि तुमच्या पाया पडावं लागेल. आणि बाबा एकच सांगावं लागेल, बाबा नाही राहिलात आता तुम्ही शरीर रूपाने आमच्या जीवनात, नाही राहिलात तुम्ही आता आमच्यामध्ये, राहिलात त्या आठवणीच्या रूपाने. पण बाबा फक्त एक काम करा, या लेकीला आशीर्वाद द्या. ही लेक तुमच्या पुढे उभा आहे, या लेकीला आशीर्वाद द्या बाबा, आशीर्वाद द्या बाबा. माझ्या घटनात घरातली घटना सांगतोय बाबा. आम्ही 4 भावंड, 3 बहिणी आणि मी. थोरलीचं नाव मनीषा, तिच्या पाठीमागची स्वाती, तिच्या पाठीमागचा मी आणि माझ्या पाठीमागची सुप्रिया. अतिशय माझ्या घराचं गोकुळ झालं, मन आनंद आनंद आलं. माझा सोन्याचा संसार अतिशय चांगला, द्या शिवरंजनी, अतिशय चांगला आमचा संसार चालू होता. अचानक ज्या दिवशी गणपती बाप्पाची यात्रा असते त्या दिवशी आमच्या बाबा गावात खूप मोठी यात्रा असते. त्या यात्रेला माझ्या तीनही बहिणी आल्या. रात्री अचानक थोरल्या बहिणीच्या छातीत दुखायला लागला म्हणून आम्ही जवळच्या दवाखान्यात ॲडमिट केलं. तिथं काही इलाज होत नव्हता. पलीकडे आम्ही दुसऱ्या दवाखान्यात गेलो. 21 दिवस झाला, तिथंही काही इलाज झाला नाही. पलीकडे आम्ही पुण्याला केम नावाचं हॉस्पिटल आहे बघा, पुण्यात तिथे ॲडमिट केलं. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला आमचा रिपोर्ट चेकिंगसाठी गेला आणि 5 दिवसानंतर डॉक्टरांनी रिपोर्ट पाठवला. तुमच्या घरातली घटना तसंच झालं. 5 दिवसानंतर डॉक्टरांचा रिपोर्ट आला. डॉक्टरांनी मला जवळ घेतलं, महाराज ऐका ना, 5 मिनिटं जवळ येत आहे का? काय झालं हो? काही नाही. ताईला घरी घेऊन जाता. डॉक्टर बरी झाली असेल तर तुमचं बिल काय असेल ते भरतो, बहिणीला घरी घेऊन जातो. तसं नाही हो, रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमध्ये असं सांगितलं गेलंय, फुफ्फुसाचा कॅन्सर आहे आणि तो लास्ट स्टेजला गेलेला आहे. आता आम्ही जगू शकत नाही. डॉक्टर किती पैसा लागू द्या, किती संपत्ती लागू द्या, पण बहीण जगली पाहिजेत. आज या कुटुंबाची वर्षापूर्वी तीच अवस्था असेल. ती मुलं डॉक्टरला सांगत असेल, डॉक्टर कितीही पैसा लागू द्या, कितीही संपत्ती लागू द्या, पण आमच्या वडिलाचा कॅन्सर बरा झाला पाहिजे, आमचे वडील मात्र जगले पाहिजेत, आमचे वडील मात्र आम्हाला राहिले पाहिजेत. संपत्ती काय परत कधीही मिळवता येईल, पण आमचा गेलेला baap मात्र परत किती पैसे दिले तरी आणता येणार नाही. डॉक्टरांनी सांगितलं, महाराज आता वाचू शकत नाहीत, वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा, आता आमच्या हातात नाही. शेवटी बॉडी गाडीत तिला बसवलं आणि गाडीत बसून आम्ही घरी आलो. रात्रभर मुलाबाळात तिला ठेवलं आणि सकाळी पुन्हा आमचा प्रवास बार्शीकडे कॅन्सरचं मेमोरियल हॉस्पिटल आहे, त्या मेमोरियल हॉस्पिटलकडे सुरू झाला. ज्यावेळेस घेऊन निघणार त्यावेळेस तिची दोन छोटी छोटी लेकरं तिच्या पायात घोटमळत होती. माझ्याजवळ येऊन म्हणे, मामा 2 दिवस आईला आमच्यापाशी ठेव की रे, 2 दिवस आईला आमच्यापाशी ठेव की रे मामा, आई आमच्यात राहील, तिच्या हातचं खाईल, मग बरी होईल त्यावेळेस येईल. पण त्यावेळेस त्यांना कोणी समजणार नव्हतं. शेवट मी त्यांना दोघाला बाजूला घेतलं, एका खोलीत आम्ही गेलो. शिवादादा आम्ही सगळे ढाई मोकलून राहत होतो. शेवटी बहिणीला घेतलं की बार्शीला गेलो. कॅन्सरमध्ये केमो नावाचा एक उपचार आहे, केमो दिला आणि केमो दिल्यानंतर 4-5 दिवसानंतर दाजीचा फोन आला, ए ऐक ना, उद्या सकाळी गाडी घेऊन ये ना. का हो? काय नाही, पेशंट आपलं बरं झालंय. वा दाजी आनंद आहे. त्यावेळेस काही माझ्याकडे फोर व्हीलर नव्हती, टू व्हीलरवरती मी फिरत होतो. गावातली 4 चाकी बुक केली आणि गाडी घेऊन निघणार तेवढ्या सकाळी सकाळी पुन्हा फोन आला, ए ऐक ना, निघालायस का? नाही हो. ऐक ना, गाडी आण नको टू व्हीलरवरती. काय झालं? काही नाही, पेशंटची तब्येत जरा थोडी सिरियस झाली, सोडता येणार नाही असं डॉक्टर म्हणतात. टू व्हीलरला किक मारली, सायंकाळी 4 वाजता तिथं गेलो आणि 4 वाजता तिथं गेल्यानंतर दाजीजवळ उभा राहिलो. दाजी काय होतंय? काही नाही, जा तुझ्या बहिणीसोबत बोल. आयुष्याच्या दरवाजा ढकलला, दरवाजातून आत गेलो आणि आत गेल्यानंतर बहिणीनं जवळ घेतलं. अगदी 2 मिनिटात संपवतोय. बहिणीनं जवळ घेतलं, दाद्या आलास का? हो आलो की. काय होतं ग? काही नाही रे, रात्रीपासून नुसती जीवाची घालमेल घालमेल चालली. आतापर्यंत या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, त्या दवाखान्यातून या दवाखान्यात करत होता. आतापर्यंत जीवाला जरा हायसं वाटत होतं, पण रात्रीपासून तब्येतीत घालमेल चालली बघ, या कुशीवनं त्या कुशीव सुद्धा होता नाही. ताई काय होतं ग? काही नाही रे, कदाचित कधी शेवटचा श्वास निघून जाईल सांगता येत नाही. दाद्या फक्त एक मागणं तुझ्याकडे मागते. काय रे? काही नाही, घरी 2 छोटी छोटी लेकरं आहेत, फक्त एक काम कर, त्यांचा आई म्हणून सांभाळ कर मी गेल्यानंतर, एवढंच मागणं तुझ्याकडे असेल. ज्यावेळेस उत्तम बाबा शेवटचा श्वास घेत असतील ना, त्यावेळेस मुलांना आणि मुलींना जवळ घेतलं असेल, घरातल्या सगळ्या नातेवाईकाला जवळ घेतलं असेल आणि सांगितलं असेल, हे माझ्या शेवटची घटका मोजायची वेळ आली. आणि तुम्ही विचारलंही होतं डॉक्टराला, डॉक्टर शेवटचे वडील पाणी मागतात, पाणी पाजायचं का? त्यावेळी डॉक्टर म्हणले कदाचित जर पाणी पाजलं आणि ठसका लागेल तर एका क्षणात बाबांचा जीव निघून जाईल.
तुम्ही विचारलं आयुष्य किती तासाचं राहिलंय? फक्त 2 तास. 2 तासाच्या वर जगणार नाही. मग जर 2 तासाच्या वर असंही जगणार नाहीत, जर आमचा baap शेवटचं पाणी प्यायचं लेकराच्या हातानं म्हणतोय, तर मग पाणी पाजायला काही अडचण आहे? गेला तरी चालेल, पण माझ्या हातानं शेवटचं पाणी पिले पाहिजेत आमचे वडील. शेवटी मनात आयुष्यभर कुरकुर नको की माझा baap पाण्याविना गेला, पाणी पाजलं बापानं या जगाचा शेवटचा निरोप घेतला. त्यावेळेस त्या बाबाची सुद्धा अवस्था अशीच असेल. माझ्या लेकराचा कोणीतरी सांभाळ करा, माझ्या लेकराला आधार द्या, माझ्या मुलींचा सांभाळ करा, माझ्या मुलीला माझ्या पश्चात माझी कमी उणीव भांडू सुद्धा जाऊन देऊ नका. खऱ्या अर्थानं हा baap असतो, हे बापाचं तत्व असतं. जाता जाता कीर्तनाच्या शेवटच्या वाक्याकडे फक्त एक काम करा. तुम्ही लय मोठे झाला, तुम्ही कलेक्टर झाला, तुम्ही वकील झाला, तुम्ही डॉक्टर झाला, तुम्ही आमदार झाला, तुम्ही खासदार झाला, पण बापापेक्षा मोठा माणूस कधीच होऊ शकत नाही. फक्त आयुष्यभर त्या बापाच्या पायाच्या चरणाजवळ उभा राहा, त्या आयुष्यभर आईच्या चरणाजवळ बसा. जर आयुष्यभर बापाच्या आणि आईच्या चरणाजवळ बसला तर निश्चित एक दिवस जग तुम्ही जिंकाल म्हणजे जिंकाल, यात शंकाच नाही. कारण या जगात जर सर्वात मोठा देव कोणता असेल तर ते म्हणजे आई आणि baap आहे. या दोन देवाची सेवा करा, पंढरपूरच्या पांडुरंगाची सेवा करायची गरज भासणार नाही. पंढरपूरचा पांडुरंग तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचंच घर पंढरपूर झाल्याशिवाय राहणार नाही. झालेल्या कीर्तनरूपी सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देत असताना बोलता बोलता एखादा शब्द चुकला असेल, तुमच्या जिवारी लागला असेल तर मायेच्या अंतःकरणातून माफी मागतो, माफ करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. जाता जाता फक्त भगवंताच्या चरणी एकच प्रार्थना आहे, तुझा नियम आहे घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार. तू आधी तुझी भक्ती करून घेतो मग काहीतरी देतो. ऐक, खऱ्या अर्थानं उत्तम बाबांना आयुष्यभर भक्ती केली, आयुष्यभर नामसाधना केली, आयुष्यभर चांगलं बघलेत. देवा तुझा नियम आहे. ज्ञानोबाराय आम्हाला हरिपाठाच्या पहिल्याच अभंगात सांगता, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. तुझ्या ज्या ओरिजिनल द्वारात जो येतो त्याला तू 4 मुक्त्या देतोस. निश्चित आज ऐक, आमच्यातला एक वारकरी अगदी 2 मिनिटात तुझ्या दारात येतोय. त्या 4 मुक्त्यापैकी एक मुक्ती उत्तम काकांना दे आणि असं बनव पुन्हा जन्मही नाही आणि पुन्हा मरणही नाही. जसा तुकोबारायांच्या जीवनातला शेवटचा दिवस तुकोबारायांनी सांगितला, मी सांगितलं तसा आत्म्याचा शेवटचा दिवस निश्चित बाबांचा गोड कर. एवढंच मागणं तुमच्या चरणी असेल. तुम्ही सर्वांनी अतिशय मला गोड साथ दिली. सर्वांच्या चरणावरती विनम्र व्हा नतमस्तक होतो. सिस्टमवाले एवढ्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही अतिशय एक शिट्टी सुद्धा वाजू दिली नाही, तुम्हालाही धन्यवाद. गायक वादक टाळकरी सर्वांनी अतिशय गोड साथ दिली. खऱ्या अर्थानं पुढं चॅनल
Marathi kirtan,
Marathi kirtan channel तुम्हाला पुन्हा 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 हे kirtan त्याच्यावरती पाहायला भेटणार आहे. फक्त आलेल्या सर्वांना एक विनंती, या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम.